सन 2025 आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी जवळपास 300 बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद, ज्यांनी मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांनी काम पाहिलं, यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते गडचे आबा, आपलं देखील मनापासून धन्यवाद. ज्यांनी सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं ते या ठिकाणी P3 लाईव्हचे पवन यादव येरवळे यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे ज्यांनी सुंदर अशा साऊंड सिस्टीम आणि मंडप डेकोरेटरचं काम पाहिलं ते तरुण जंगम चोराडे, आपलं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी निकाली पंचांचं काम या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ आर्वी, यात्रा कमिटी आर्वी आणि त्यांना सहकार्य केलं या ठिकाणी कार्लोस पहलवान जाखणगाव, आपलं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आज या मैदानासाठी एकूण 43 गट पळाले आणि 43 गटामध्ये 7 या ठिकाणी सेमी झाले. त्या 7 सेमीचा या ठिकाणी फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चौथ्या सेमीमध्ये थोडासा निकाल कॉम्प्लिकेटेड होता, त्यामुळे या ठिकाणी चौथ्या सेमीमध्ये एक उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जातंय. दादा कालगावकर आणि जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस यात्रा कमिटीनं ते दिलं. सुंदर अशी गाडी पळाली होती शंकर आणि पक्षाची गाडी, त्या गाडीला आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या मैदानातील सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळेल गाडी कुमारी सानवी निखिल पवार हाडवैद्य न्यू कोपरे अपसिंगे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले कुमारी सानवी निखिल पवार हाडवैद्य यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. या ठिकाणी नारायण शेठ धामसे कोटनिबे कर्जत, माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातार रोड, सागर फाळके आणि योगेश फाळके यांची सुंदर अशी गाडी पाहिले. कॅप्टन आणि पेडाची गाडी सुंदर गाडी आणली विजू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
6वा क्रमांक पटकावला. 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न राहुल दादा नावडकर सोनगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले श्री काळ भरनाथ प्रसन्न राहुल दादा नावडकर सोनगाव यांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडला यज्ञ नानासाहेब तरस किवळे हवेली गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी सैतान पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि सैतानची गाडी सुंदर गाडी आणली प्रशांत वरणे, ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी आई काळबाई प्रसन्न मोरदरी बाळुंबाई प्रसन्न उंबर्डे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले तिसऱ्या सीममध्ये या ठिकाणी दोन गाडीला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाडीला पळाल्या होत्या. या ठिकाणी उंबर्डेकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडला आत्माराम बापू कालेकरांचा या ठिकाणी राजा आणि सामन्यातली दुसरी गाडी पाहिली होती कुमारी तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी कबीरा आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी स्वामिनी अतुल इंजेकर पाले यांचा या ठिकाणी रणवीर. दोघात या ठिकाणी संगणमत झालं. सुंदर अशी गाडी पाहिले रणवीर आणि सोन्याची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला मल्हार अमोल जाधव शिरवळ विजय कबले शिरवळ यांचा या ठिकाणी संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि संग्रामची गाडी सुंदर गाडी आणली अप्पाड्यावर कारुंडेकराने ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून पळेल गाडी नाथसाहेब प्रसन्न सागर शेठ भोसले बेलमाची या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले नाथसाहेब प्रसन्न सागर शेठ भोसले बेलमाची यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर असे गाडी पाहिली तृप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे मरडेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. छोटा सांबर आणि मोठा सांबर. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
आर्वीकरांच्या सुंदर अशा मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खर्शी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले श्री गणेश प्रसन्न वीरा अमित शिवणकर खरसे संदीप शेठ तोरकर डॉक्टर सुजित शिवणकर आणि प्रदीप चव्हाण मरडे यांची या ठिकाणी रायफल पाहिले आणि त्यांच्या जोडला बसू पुजारी पांडेकरांचा या ठिकाणी सोन्या पाहिला. सुंदर असे गाडी पाहिले रायफल आणि सोन्याची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान ज्योतिबा केसरी सन 2025 चा 1 नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न वरद विनोद घाडगे मामूल करवाडी शिवतर माऊली पैठणी कराड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली माऊली पैठणी कराड अमोल सेठ नाशिक येवला यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर आणि नंद्या सुंदर अशी गाडी पळली या ठिकाणी भैयाड्यावर वाटेगावकरांना ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या दादा.
चला विजेत्या बैलगाडी मालकाने आपल्याला बक्षीस स्वीकारण्यासाठी या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे.
महेश दादा या.
सातवा.